तुम्हाला फार्मचं स्ट्रक्चर दाखवतो लांबून. तर ह्या साईडनं तर ह्या साईडनं बघू शकता हे शेड आहे आणि ही जागा आहे आपली. तर ह्या जागेमध्ये आपण पूर्ण गावरान फार्म तयार करतोय, जे की नॅचरल पद्धतीने आहे. नॅचरल पद्धतीने का हा जो पत्रा आहे, बरेच जण म्हणतात की पत्रा का लावावा किंवा पत्राच का लावला, तर यासाठी आपण नाही का रिंग ओतून इथपर्यंत खड्डा घेऊन त्यानंतर एवढी हाईट देऊन मजा नाही, त्यासाठी शेड कसं पाहिजे याबद्दल बोलू आता. तर बघू शकता ही शेड आपण तयार केलं, हिची हाईट खूप जास्त दिसत असेल तुम्हाला, पण हे याचे जे फायदे आहे ते पूर्ण कसे आहे काय ते थोडक्यात सांगतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण एक प्युअर गावरानचा फार्म या ठिकाणी उभा केला आहे. तर ते पूर्ण स्ट्रक्चर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे ज्यांना कोणाला जर गावरान farming करायची आहे, प्युअर गावरानवरती काम करायचं आहे, तर त्यांच्यासाठी आपण नाही का कशा पद्धतीनं गावरानचा फार्म उभा करायचा, त्याची पूर्ण काळजी कशी घ्यायची, कशा पद्धतीनं पूर्ण नियोजन असतं, झाडं कशी लावायची किंवा आजूला निर्मिती कशी करायची किंवा ब्रुडिंग कशी करायची किंवा शेड कसं पाहिजे, याबद्दल सगळी माहिती या ठिकाणी आपण सांगणार आहे. मग शेणखत कसं पाहिजे आपण टाकलं पाहिजे, जे की गावरान पक्षाला आवश्यक असतं, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशी माहिती भेटणार आहे. ज्यांना नवीन फार्म करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर असणार आहे. आणि ज्यांना कोणाला काही अडचण असेल त्यांनी कमेंट करा की फार्मबद्दल असेल किंवा पक्षाबद्दल असेल किंवा नवीन सुरुवात करायची याबद्दल असेल, त्यांनी कमेंट करा. तर थोडक्यात मी तुम्हाला सगळी दाखवतो माहिती कशी. तर सुरुवातीला आपलं हे गेट आहे, या ठिकाणी आपण स्ट्रक्चर केलं की गेट या ठिकाणून आतमध्ये येण्यासाठी, त्याच्यानंतर गेटमधून ओपन झालं या ठिकाणी बघू शकता शेणखताचा प्रोजेक्ट आपण ठेवलाय. आणि इथं पूर्ण अशा पद्धतीने नियोजन करणार आहे की पूर्ण तुम्हाला दिसायला दिसल की या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवलंय म्हणून. तर हे शेणखत आहे आणि हे पूर्ण स्ट्रक्चर आहे आपलं, जे की कंपाऊंडमध्ये असणार आहे. आणि जाळी वगैरे किंवा साईडनं पक्षी किंवा कुत्रं किंवा काही बाकीच्या गोष्टी येऊ नये म्हणून ते पूर्ण पॅक असणार. त्याच्यानंतर तिथं साईडला बघू शकता शेडनेट पण लावले आणि हे पण केलेलं आहे. त्याच्यानंतर हे पाण्याचे जे ठिबक चिन्ह दिसतात यामध्ये आपण झाडं लावायचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे कसं की हे जे अंतर आहे हे 8 फूट आहे आणि ते जे अंतर आहे ते 5 फूट आहे. तर 5 फूट अंतरावरती आपण एक झाड लावणार अशा पद्धतीनं. आणि हे जे आहे हे अंतर उभं ते 8 फूट अंतरावरती झाड लावणार. मग झाडं कोणकोणती लावणार, तर त्याच्यामध्ये आपण चेरीचे झाड लावणार, त्यानंतर शेवगा लावणार आणि बाकी काही इतर जे झाडं असतात ते लावणार. तर याचा फायदा जो असतो तो शेवग्याचा फायदा तो आपण तुम्हाला इथून पुढे सांगत राहणार आहे. ते शेवग्याचा काय फायदा होतो काय, त्यासाठी तुम्ही जॉईन करून राहा. त्याच्यानंतर चेरीचा काय फायदा राहतो हे पण तुम्हाला सांगणार आहे. जास्तीत जास्त सावलीसाठी चेरीचा फायदा होतो, पण त्याची बेनिफिट काय आहे त्यासाठी पण पुढे तुम्हाला मदत करू. तर आपल्याला पूर्ण स्ट्रक्चर तयार करायचं आहे. तर शेणखत झालं, चेरीचे झाडं वगैरे लावायचं झालं, तर झाडं किती लावायचे आपल्याला, तर एवढ्या पूर्ण जागेमध्ये झाडं लावायचे. आणि ही जी जागा आहे कमीत कमी आपल्याकडं 4 ते 5 हजार पक्षापर्यंत आपण फार्ममध्ये पक्षी ठेवू शकतो. या दृष्टिकोनातून हे पूर्ण फार्मचं नियोजन चालू आहे. तर बघू शकता हा फार्म आहे आपला. तर हा फार्म जो आहे तो एक 20 फूट रुंद आहे आणि एक 80 फूट नाही का लांब आहे. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये पक्षी आपण ब्रुडिंगसाठी पण ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पक्षी अंड्यासाठी किंवा पक्षी बसण्यासाठी जी जागा असती त्यासाठी पण आपण ते ठेवणार आहे. आणि जे सकाळच्या वर्गात जो पक्षी बाहेर निघन, म्हणजे कारण संध्याकाळी जर समजा 6 वाजता अंधार पडायच्या टायमाला पक्षी आतमध्ये गेला तर सकाळच्या टायमाला जेव्हा सूर्य उगवतो त्या टायमाला पक्षी बाहेर येत असतो, त्यासाठी हिंडून फिरून खाण्यासाठी. त्या दृष्टिकोनातून आतमध्ये पक्षी बसला पाहिजे. आतमध्ये बांबू लावायचा झाला असेल किंवा बाकीच्या गोष्टी पक्षी बसण्यासाठी ते सगळं स्ट्रक्चर आतमध्ये केलंय. पूर्ण कंपाऊंडच्या आतमध्ये पक्षी हिंडण या दृष्टिकोनातून केलंय. तर जर सकाळी पक्षी फार्मच्या बाहेर आला तर पूर्ण याच्यामध्ये राऊंडमध्ये हिंडण आणि हिंडल्यानंतर पूर्ण परत तो आतमध्ये जाऊन संध्याकाळी बसन. जर कोणाला पक्षाला अंडे द्यायचे असेल तर अंडे देण्यासाठी आपण आतमध्ये पण तयारी करणार आणि त्याच्यानंतर जी झाडं लावली ते बाहेर पण आपण थोडंसं तयारी करणार. म्हणजे कसं तर एक टेंट बनवून घेणार. त्या टेंटमध्ये आपण पक्षी सकाळ दुपारच्या टायमाला जर ऊन असेल किंवा काय असेल तर त्यामध्ये तो राहू शकतो. त्यानंतर काही खाद्याचं वगैरे टाकायचं झालं तरी पण आपण ते बाहेर पण करू शकतो आणि आतमध्ये पण करू शकतो. तर थोडक्यात ही जी जागा आहे ही बघू शकता, याच्यामध्ये आता काम चालू असल्यामुळे आपण हे पडलेलं आहे. तर ही जी जागा आहे ही जवळजवळ आपली एक 25 बाय 20 फूट जागा आहे. तर ह्या जागेमध्ये आपण आजोला निर्मिती करणार आहे. आजोला निर्मिती का, तर आजोला निर्मिती यासाठी की आपला खाद्याचा आणि खाद्याचा खर्च कमी होण्यासाठी किंवा पक्षी स्ट्रॉंग होण्यासाठी त्यासाठी आपण आजोला निर्मिती करणार आहे. आणि आजोला निर्मिती ही व्यवस्थित अशी करणार, कारण आजोला हा दिवसाला वाढत असतो. आपण जेवढा बाहेर काढू तेवढा जास्तीत जास्त तयार होत असतो. या दृष्टिकोनातून आपण ते तयार करणार आहे. मग आजोला निर्मिती असेल, त्यानंतर पलीकडून आपण ते मक्यापासून तयार होणार, सांगा सांगा पटकन, हां, मक्यापासून तयार होणारं हायड्रोपोनिक आपण त्या ठिकाणी तयार करणार आहे, कारण त्यासाठी काम चालू आहे.
हायड्रोपोनिक.
तर थोडक्यात तुम्हाला दाखवतो आतमधलं स्ट्रक्चर जे की गावरान कुक्कुटपालनातलं आहे. तर थोडक्यात बघू शकता या साईडने आपण काय केलंय की हा पत्रा लावलाय. तर हा जो पत्रा आहे तो पक्षी आतला पक्षी बाहेर येऊ नये किंवा पक्षाला काही प्रॉब्लेम येऊ नये, कारण एखाद्याने येऊन आल्यानंतर प्रॉब्लेम येऊ नये या उद्देशाने केलं हे साधं तुम्हाला सांगायचं झालं तर. याच्या आतमध्ये बघू शकता, तर हे आपलं मेन गेट आहे. ह्या गेटच्या आतमध्ये इकडे ह्या साईडला एक गेट केलंय, त्या साईडला एक गेट केलंय आणि थोडक्यात आतमध्ये तर हा जो फार्म आहे आपला तर तो बघू शकता 20 बाय 80 फुटाचा फार्म आहे, प्युअर गावरान पक्षासाठी. आणि याची जी हाईट आहे ती जवळजवळ 10 फूट हाईट आहे आणि ही जी मधली फूट आहे ती 12 फुटापर्यंत हाईट आहे. तर हा पूर्ण स्ट्रक्चर आहे. आणि आपण ज्या टायमाला पक्षी यामध्ये ठेवणार आहे त्यासाठी आपण काय करणार आहे की ही जी हाईट आहे तर ह्या हाईटीपेक्षा उंच आपण बांबू ठेवणार आहे. जो प्युअर गावरान पक्षी असतो तो प्युअर गावरान पक्षी हाईटला बसत असतो. त्यासाठी आपण जे बसायसाठी ठेवणार आहे ते जे आहे ते हाईटनं बांबू ठेवणार आहे आणि त्याच्यासाठी दोन टप्प्यात ठेवणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त पक्षी बसेल, कमी जागेत जास्त पक्षी बसावं या उद्देशाने आपण हे हाईट जास्त ठेवले. तर ही बांबूची लेंथ आहे, त्याच्यावरती एक लेंथ येणार, म्हणजे दोन पद्धतीनं बांबू राहणार, त्याच्यावरती पक्षी बसणार, तिरक्या पद्धतीनं व्यवस्थित असं बसतील पक्षी. तर ते झालं. आणि त्याच्यानंतर आपण ब्रुडिंग करणार आहे. तर ब्रुडिंगसाठी हा एरिया आपण ठेवलाय, ह्या चौकोनी एरिया आहे पूर्ण 30 फुटाचा. तर 30 फुटामध्ये एक 10 बाय 30 फुटामध्ये जवळजवळ आपण 3000, 2,500 ते 3000 पक्षापर्यंत आपण या ठिकाणी ब्रुडिंग हॅचिंग करू शकतो, ब्रुडिंग करू शकतो. त्यासाठी कसं स्ट्रक्चर असतं काय यासाठी आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगत राहणार आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. तर बाकीचं बघूयात कशा पद्धतीने आहे. तर आता हे बांबू बघू शकता, हे जे तुम्हाला जे सांगितलं मी बांबूचं जे स्ट्रक्चर आहे त्यासाठी ते बांबू तयार केले आणि बांबू आपण ते लावणार आहे, पुढं दिसलं. तर ही जी जागा आहे ही पूर्ण 80 फूट आहे आणि 80 फुटात आपण हे पूर्ण स्ट्रक्चर केलंय. तर एखाद्याला प्युअर गावरान पक्षी करायचे असेल तर त्यासाठी भरपूर अडचणी येत राहतात, कसा व्यवसाय सुरू करायचा काय, त्यासाठी आपण ट्रेनिंग सेंटर पण ठेवतोय आणि ट्रेनिंग सेंटरमधून तुम्हाला तिथून शिकता पण येईल, जरी नाही भेटलं तरी पण ऑनलाईन ट्रेनिंग सेंटर चालणार आपलं भविष्यात, तर तुम्ही तिथून पण शिकू शकता. आणि कोणाला पक्षी अंडे काही घ्यायचं असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता, याबद्दल पण आहे. तर अजून थोडक्यात तुम्हाला फार्मचा स्ट्रक्चर दाखवतो. तर हे पूर्ण नियोजन आहे आपलं एक छोटासा व्यवसाय सुरू करायसाठी. आणि याच्यातून लय जणांचं समजा आता कसं झालंय की नवीन नवीन लोक नवीन नवीन गोष्टीकडे शिरतात, म्हणजे गावरान पक्षाकडे सध्या लोक कल जास्त वाढतोय, कारण बॉयलर पक्षी खाण्यामध्ये लोकांचं जास्त आकर्षित दिसत नाही आपल्याला, त्याच्यामुळे प्युअर गावरानवरती लोक काम करायला चालू केले. त्यामुळं हा जो प्युअर गावरान पक्षी आहे ते कुठं पण भेटत नाही आणि तो कसा असतो ते कळत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण काय केलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला प्युअर गावरान पक्षी देण्याचं काम या ठिकाणी ह्या फार्ममधून तरी आपण करतोय. तर थोडक्यात इकडे ही जी जागा म्हणतात, आता बरेच जण म्हणन की जागा किती आहे, की आपल्याला जर समजा 2-3 हजार जागा करायची, पक्षाला फार्म करायचा आहे तर किती एकर जागा पाहिजे, किती गुंठे जागा पाहिजे, त्याच्यावर आपण पूर्ण स्ट्रक्चर करू शकतो. तर ही जी जागा आहे, बरेच जण म्हणतात की ह्या जागेचं किती पक्षी बसू शकतात आणि किती पक्षापासून जर सुरुवात केली तर आपल्याला तेवढी जागा पाहिजे. तर थोडक्यात ती समजून घ्या. तर ही जी जागा आहे पूर्ण 30 गुंठे जागा आहे. ह्या जागेमध्ये आपण जवळजवळ 2 ते 2.5 प्लस 3 पण पक्षी 3000 पक्षापर्यंत पण सांभाळू शकतो. या दृष्टिकोनातून आपण ही जागा केलेली आहे आणि जास्तीत जास्त ब्रुडिंगसाठी पण पक्षी या ठिकाणी ठेवू शकतो. फार्म एकदम व्यवस्थित आहे. आता बरेच जण म्हणतात की हे जो पत्रा आहे तो मगाशी पण सांगितलं मी, तरी परत सांगतो. हा जो पत्रा आहे, बरेच जण म्हणतात की पत्रा का लावावा किंवा पत्राच का लावला, तर यासाठी आपण नाही का रिंग ओतून इथपर्यंत खड्डा घेऊन त्यानंतर एवढी हाईट देऊन मजा नाही.
कारण काय होतं की एवढा खर्च करायचा आणि त्याचं काम जास्त नसतं. त्यासाठी आपण काय केलं, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त सेफ्टी राहील या उद्देशाने हा पत्रा मारलाय. तर हा पत्रा सिमेंट पत्रा आहे, पूर्ण पॅक आहे, तुम्ही बघू शकता. हलवताय आपण तरी हलत नाही. कारण का तर पक्षी किंवा बाहेरचं जे कोणी जर आलं, कुत्रा असेल, मांजर असेल किंवा इतर काही प्राणी जरी आला तरी पण आदळून आतमध्ये जाऊ नये या दृष्टिकोनात आपण ते पॅक केलंय पूर्ण. तर मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या, पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आपण जाळी कशी वापरावी शेडसाठी. तर कारण कसं की आपलं पक्षी सेफ्टीसाठी आतमध्ये बसतो आणि जाळी जी वापरायची असती ती एकदम चांगली आणि चांगल्या क्वालिटीची वापरायची असती. तर तिचं जे घर आहे ते 1 बाय 1 आहे आणि याच्यामध्ये आपला पक्षी बाकीचे जे आहेत ते येऊ नये या दृष्टिकोनातून 1 बाय 1 जाळी आहे, किंवा पक्षी जर मोठा असेल तर बाहेर येऊ नये, मुलकं काढू नये या दृष्टिकोनात आपण ती जाळीचं केलंय. आणि जी हाईट आहे ती जवळजवळ 10 फुटाची हाईट आहे. 10 फुटाच्या हाईटमध्ये आपण ते ठेवलंय. ह्या पत्र्याच्या आतमधून पण जाळी आहे, म्हणजे पॅक राहील या उद्देशाने. आता पुढचं दाखवतो तुम्हाला की आपण हायड्रोपोनिक जे आहे ते या ठिकाणी करतोय. तर त्यासाठी स्ट्रक्चर बघू शकता, एवढी जागा आपली शिल्लक आहे. तर ह्या जागेमध्ये आपण एक मांडणी करून त्यामध्ये हायड्रोपोनिक ठेवणार आहे आणि त्याच्यातून उत्पन्न काढणार आहे आणि ते पक्षाला खाऊ घालणार आहे. कारण का तर ते बी चांगलं असतं, आपला खाद्याचा खर्च. आता एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. तर कसं होतं की बरेच जण म्हणते प्युअर गावरांसाठी आपण खाद्य वापरतो. तर काय होतं माहिती आहे का सर, तर आपण जर प्युअर गावरान पक्षी करत असेल तर त्याला बाहेरचं खाद्य जास्त पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ शेणखत असेल, त्यानंतर आपला शेवगा असेल, त्यानंतर चेरीची झाडं असतील, त्यानंतर हायड्रोपोनिक असेल, त्यानंतर ते आपलं आजोला असेल, या सगळ्या हे जे सगळं असतं त्याच्यातून खाद्याचा खर्च कमी होतो. आणि अजून एक प्लस पॉईंट म्हणजे हॉटेल वेस्टेज, त्यानंतर भाजीपाला वेस्टेज, ह्या ज्या गोष्टी असतात. म्हणजे वेस्टेज म्हणजे काय, तर समजा भाजीपाला खराब झाला, आपण तिथून गाडीतून भरून आणला, बाजारपेठेतून आणला, टाकला, त्यानंतर ते काय करतं की आपला खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी काम करतं. आणि आपण जवळजवळ 70% आपण बाहेरून खाद्य वापरतो. म्हणजे कोणतं, हेच जे बाहेरचं खाद्य आहे, म्हणजे आजोला ह्या त्या गोष्टी सगळं हे जर वापरलं आपण त्या खाद्याचा खर्च येतो 30% जे आपण खाद्य खाऊ घालतो, म्हणजे इतर कंपन्यांचं असेल प्रॉपर खाद्य, तर ते आपण खाऊ घालण्यासाठी 30% खाऊ घालू शकतो. पण बाकीचा खाद्याचा खर्च कमी व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण हे करतो. कारण काय होतं की आपल्याला जर प्युअर गावरान पक्षी तयार करायचा तर तो असतो उकोंड्यावरचा पक्षी, जो की जुन्या काळापासून चालत आलेला आहे. तर तो पक्षी आपल्याला तयार करायचा असेल तर त्यासाठी बाहेरचं खाद्य पाहिजे, ना की प्रॉपर खाद्य पाहिजे. म्हणून आपण बाहेरच्या खाद्यासाठी एवढा खर्च पूर्ण केलाय, स्ट्रक्चर केलंय आणि त्यासाठी ओपन फार्ममध्ये पाहिजे. कारण प्युअर गावरान पक्षी हा कधीच बांधून नसतो, तो फ्री रेंजमध्ये असतो. म्हणून तो फ्री रेंजवाला पक्षी जो आहे तो आपण पूर्ण स्ट्रक्चरमध्ये करतोय. आणि याचं पूर्ण नियोजन जे आहे ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं जे, पण इथून पुढं पूर्ण माहिती जी टप्प्यावाईज असती, पूर्ण एक एक पॉईंट जे की एक एक मिनिटाचा असेल पूर्ण, समजा आजूला निर्मिती कशी करायची काय, किंवा आपल्याला पक्षी कसा पद्धतीने सांभाळा पाहिजे काय, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून पुढे दाखवतो तुम्हाला.
तर आपला जो फार्म आहे हा तो बरेच जण म्हणते घरापाशी फार्म पाहिजे की नाही, तर घरापाशी असलं तरी चालेल, फक्त व्यवसाय करायला पाहिजे हा दृष्टिकोन पाहिजे. तर आपली जी कंपनी आहे Sandeep natural farms, Sandeep natural farm जी कंपनी आहे ती पूर्ण नॅचरलवरती काम करते, म्हणूनच आपण नॅचरल पद्धतीनं फार्म तयार केला आहे. आणि हा पूर्ण स्ट्रक्चर आहे, हा पूर्ण स्ट्रक्चर आहे. तर हे जे स्ट्रक्चर आहे हे प्युअर गावरान आहे आणि प्युअर गावरानवरती तुम्हाला कशा पद्धतीनं काम करायचं आहे काय हे सगळं नॉलेज आपण आपल्या कंपनीच्या मार्फत असेल किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा इंस्टाग्रामवरून असेल, सगळं नॉलेज आपण तुम्हाला देणार आहे. आणि काही कोणाला अडचण असेल, काही कोणाला म्हणजे शिकायचं असेल किंवा कोणाला तयार करायचं असेल किंवा गावरान फार्म विकण्यास प्रॉब्लेम येत असेल प्युअर गावरान पक्षी, ती सगळी माहिती आपण किंवा सगळं नॉलेज आपण तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे आपल्या नक्की फॉलो करून ठेवा. धन्यवाद.